शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आहे बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. मित्रांनो, आजच्या दिवशी कापूस दरामध्ये पुन्हा एकदा तेजी पाहायला मिळाली आणि आज देखील कापूस बाजारभावामध्ये वाढ झाली आहे. अर्थात कापूस दरामध्ये आणखी वाढ अपेक्षित आहे, ती होणार आहे. कापूस वाढत राहणार आहे आणि काय परिस्थिती आहे आजच्या कापूस दराची हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर अचूक बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच शेतीविषयक इतर माहितीसाठी देखील चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत जाईल. आपण पाहतोय साधारण चार दिवसापूर्वी किंवा चार ते पाच दिवसादरम्यान कापूस दरामध्ये साधारण तीनशे ते चारशे रुपयांची घसरण झाली होती. त्यामध्ये आज पुन्हा शंभर रुपयांची वाढ झाली आहे, म्हणजे अर्थात मार्केट तेजीमध्ये पाहायला मिळालं आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी सुद्धा हे सांगितलं होतं की मार्केटमध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळू शकते आणि त्याचे चान्सेस थोडेसे जास्त आहेत. तर आज आपल्याला तेजी पाहायला मिळाली आणि शंभर रुपयांनी मार्केट वर पुन्हा सरकलं आहे. तर काय परिस्थिती आहे एकूण? तर स्थानिक बाजारपेठेमध्ये फारसं काही बदल होणार नाही, कारण स्थानिक बाजारपेठेमध्ये शंभर रुपये ज्यावेळेस वाढतात त्यावेळेस फार काही बदल होत नाही. तर सर्वसाधारण सात हजार चारशे सात हजार पाचशे हा दर आपल्याला पाहायला मिळेल. ज्या स्थानिक जिनिंग आहेत, म्हणजे थोडक्यात छोटे व्यापारी किंवा जिनिंग, तर अशा ठिकाणी सर्वसाधारण दर जो आहे हा आपल्याला सात हजार आठशे सात हजार नऊशे हा दर आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आता राहिली तिसरी कॅटेगरी, ज्यामध्ये मोठमोठ्या बाजारपेठा येतात. मग त्यामध्ये मानवत असेल, हिंगणघाट असेल, अकोट असेल, यवतमाळ असेल. अकोट यामध्ये सगळ्यात टॉपला आहे आणि अकोट सोडून बाकीच्या सर्व बाजारपेठेमध्ये साधारण आठ हजारापर्यंत दर आपल्याला पाहायला मिळतील. परंतु अकोट एकमेव बाजार समिती अशी आहे ती जी आठ हजार दोनशेपासून आठ हजार सहाशे पर्यंत आपल्याला दर तिथे पाहायला मिळतील. आणि आजही जवळजवळ शंभर प्लस मार्केट पुन्हा आपल्याला अकोटमध्ये पाहायला मिळेल. म्हणजे अकोटच्या बाजार समितीमध्ये सगळ्यात मोठी तेजी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. एकूण सात हजार चारशे रुपयापासून जवळजवळ आठ हजार सहाशे रुपयापर्यंत दर सध्या आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे दर आहेत, परंतु एकूण महाराष्ट्रामध्ये हा सगळ्यात मोठा पट्टा कापूस दरामध्ये मोजला जातो. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.